पश्चिम बंगाल येथे बॉम्बस्फोट करून फरार आरोपी हा नाशिक शहरात वेश आणि नाव बदलून वास्तव्य करत असल्याची राष्ट्रीय तपास यंत्रणा एन आय ए यांनी माहिती मिळाली होती. याबाबत राष्ट्रीय तपास यंत्रणा चे कलकत्ता युनिटचे अधिकारी आणि अंमलदार यांचे एक पथक नाशिक शहरात सदर पाहिजे असलेल्या आरोपितांचा शोध घेणेकामी आले होते. सदरचे राष्ट्रीय तपास यंत्रणांचे पथक यांनी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडे सदर आरोपितांचा शोध घेणेकामी मदत मागितली होती. त्या अनुषंगानं यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगानं सदर पाहिजे असलेल्या आरोपितांचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे पथक यांनी राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं सदर आरोपितांचा ठावठिकाणा आणि आरोपी राहत असलेल्या ठिकाणाची माहिती मिळवली. त्या माहितीच्या आधारे सदर आरोपीस पकडण्यात यश आल्यानं सदरच्या कामगिरीबाबत राष्ट्रीय तपास यंत्रणा यांच्याकडून गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील अधिकारी आणि अंमलदार यांचे प्रशंसापत्र देऊन अभिनंदन करण्यात आले. प्रतिनिधी गुड्डू शेख.